Hello everyone, good evening. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये खूप दिवसांनी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आम्ही छान आहोत. थोडासा ब्रेक घेतला होता. अहो या की. आणि आम्ही चाललेलो आहोत, कुठे चाललो माहिती आहे का?
हे नववा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव पुरस्कार सोहळा आहे.
अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव आहे, तिकडे चाललो आहे. खूप दिवसांनी असल्या काही कार्यक्रमाला किंवा अंबरनाथमध्ये असं काहीतरी मोठं होतं आहे आणि तिकडं आमचे साहेब पहिल्यांदा घेऊन जात आहेत, स्वतः पण पहिल्यांदा जात आहेत, त्यामुळे थोडंसं लुक वगैरे थोडा चेंज केलेला आहे. आम्ही कसे दिसवले दोघं, चांगलेच दिसवले. चला मंडळी जाऊया. थोडंसं काय माहीत नाही पण तिथं असं लगेच काय म्हणतात ते कॉपीराईट येतं आहे, थोडं काय बघू काय आहे ते थोडंसं शेअर करू तुमच्याशी. तर तुम्ही तुम्ही पण चला आमच्यासोबत. जाताना भूक लागली आता.
जाताना वडापाव खाऊ.
त्यांना सांगितलं होतं बरं का मगाशी मी की वडापाव घेऊन या म्हणून येताना.
जाताना खाऊया की.
किती दिवस झाले माहिती आहे का वडापाव खाऊन, बापरे. वडापाव खाऊन तर राहू देत, पाणीपुरी खाऊन किती महिने झाले मला. मी यांना परवा पाणीपुरी खायला खास घेऊन गेलते.
मी दररोज खातो मुंबईत.
तुमचं वेगळं, मी खात नाही तसं. चला जाऊया. आणि मी कशी दिसवले नक्की सांगा. आणि हा जो ड्रेस आहे ना, हा मी उटीला जाताना घेतलेला, उटीला घातला होता मी दिवाळीच्या ह्याच्यात. त्याच्यानंतर काय मी हा ड्रेस अजिबात घातला नाही, काय योगच आला नाही कुठं जायचा. कुठं आज घालूया थोडंसं काहीतरी वेगळं कुठेतरी चाललोय म्हणून. कशी दिसाली आमची डॉलीचं हे असं आहे बरं का, तिची आठवण आली की मी असं करते. हे बघा माझी केस पडून पडून जपून वाढलेत ना. हा, तर तुम्ही म्हणाल हे केस असे कसे वाढले, तर हा आवळा ज्यूसचा कमाल आहे बरं का. आवळा ज्यूस का कमाल आहे, बालों का रहस्य. आम्ही आलो आमच्या पार्किंगमध्ये.
हे काय लावलं?
ते फुलं पाखरू उगले हो तुमच्या ह्याच्या, फुलं पाखरू लागले तुमच्या बॅगेवर.
लागलं बाहेर का तुला?
अहो पाहिजे मला, केसांना खूप गरम होतंय म्हणून म्हटलं लावावं ते. <laughs> कुठं ठेवू, तुमच्या बॅगेवर उगवले त्याला.
इकडनं जाऊया ना, हायवे ना.
तुम्ही पण चला आता, मी तिथून थांबलो.
फुले आंबेडकर.
संध्याकाळची वेळ आहे, कार्यक्रम साडेसहा वाजता होता, त्यामुळे आम्ही हायवेवरून चाललो. आणि बरं गर्दी होती, ट्रॅफिक बघा एका बाजूला एवढं जाम झालेलं. तर ॲक्च्युली रोडचं काम अर्धवट आहे, त्याच्यामुळं ट्रॅफिक खूप जाम झालेलं. मग आम्ही हिंदू स्मशानभूमी जी आहे लोकनगरीला, तिकडून असं आपलं ग शिवमंदिर रोड आहे ना, नवीन जो रोड आहे शिवमंदिरला, हा अगदी मोकळा असतो आणि इकडे अगदी गार वाटतं बरं का, कारण इकडे झाडी खूप आहे, जंगल आहे थोडंसं, त्यामुळे इकडं अगदी लई भारी वाटतं, एकदम गार गार. त्यामुळे तिथून म्हटलं आहे ना तिथून घ्या जाऊया आपण. आणि मग आम्ही स्वामी समर्थ चौकातून पुढे चालणार आहोत. कानसईला जे अटल उद्यान आहे ना, तिथं आहे हा कार्यक्रम. मी तर म्हणजे पहिल्यांदाच बघते हे उद्यान, इथं आलो होतो पण कधी तिथं जायचा असा योग आलेला नाही आहे. आणि हा आहे आपला स्वामी समर्थांचा चौक आणि हे आहे दीपमाळ. आणि इकडून खाली गेलं, आम्ही जिथून आलो ना तिकडं खाली गेलं की शिवमंदिर आहे. आणि ह्या बाजून थोडंसं असं खालती गेलं ना की हे आलं आपलं अटल सर्वोदय उद्यान. चला
वेट कसं बनवायला लागलं.
मधनं बसलोय, अजून चालू व्हायला वेळ आहे, अजून लोक आलेली नाही नाही, जागा भरपूर शिल्लक आहे. थांबा. होय, आम्हाला व्ही व्ही आय पीचे पास मिळालेले आहेत तिकडे पुढे बसायसाठी, त्यामुळे आम्ही तिकडे चाललोय आता. इकडच्या गेटमधून सोडतात व्ही आय पी लोकांना.
पारितोषिक वितरण समारंभ इथं सादर होणार आहे. मोठमोठे कलाकार आपल्या भेटीला येणार आहेत. मला खात्री आहे आपण अंबरनाथकर नक्कीच शिस्तीचं प्रदर्शन करू. पाहुणे आल्यावर त्यांना बसायची गैरसोय होईल असं आपण काही करणार नाही आहोत, याची मला पूर्ण खात्री आहे. सहकार्याकरता मी आधीच सगळ्यांना धन्यवाद देतो आणि.
गणनायकाय गणदेवता गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
पाहुणे यायला वेळ पण होता आणि म्हटलं ह्यांना किती वेळ लागणार आहे काय माहिती. आणि असं पण आम्हाला सव लवकर जेवायची सवय आहे. आणि म्हटलं जाऊन जे वडापाव घेऊन यायचं जवळपास कुठं आहे का, पण काय माहीत नाही. बोलले माहीत नाही मला इथं कुठं स्टॉल आहेत का. मग गेले, म्हटलं बघून या जरा पुढं जाऊन. ह्यांनी आण वडापाव आणायला गेलेले आहेत.
तुमच्या सर्वांसाठी beautiful song from Three Idiot movie.
स्टेजवरती हार्दिक हार्दिक स्वागत.
त्याचबरोबर वेस्टर्न इंडियन प्रोड्युसर असोसिएशनचे दिलीपजी दळवी यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. दिलीपजी दळवी, आपण डॉक्टर गणेश राठोड यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या उद्घाटन सोहळ्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. डॉक्टर राहुल चौधरी यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे.
मंडळी, आपण सुरुवातीलाच मधून आणि व्यासपीठाची पूजा करून विधिवत गणपती बाप्पा मोरया.
एक हजार वर्षांची परंपरा लाभलेली अंबरनाथ नगरी, नऊशे वर्ष जुनं असलेलं अंबरनाथचं शिवमंदिर हे अंबरनाथची कला साक्ष देणारं कला वैभव मानलं जातं. ज्या ठिकाणी आपण हा पुरस्कार सोहळा संपन्न करतोय त्या ठिकाणाहून फक्त अर्धा किलोमीटरवर असलेलं हे शिवमंदिर हे सगळ्या कला वैभवाची साक्ष देत आम्हाला नेहमीच हा पुरस्कार सोहळा संपन्न करण्यासाठी प्रेरणा देत असतं.
सर्व आयोजक मंडळींना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण कुठलाही चित्रपट महोत्सव त्यामध्ये आरंभशूरता असते, पण तो सातत्याने इतकी वर्ष चालू ठेवणं आणि मधलं एक वर्ष फक्त कोविडचं असल्यामुळे त्या काळात कुठेच काही घडलेलं नाही आहे. आणि कलेच्या क्षेत्रातही आम्ही कलावंत घरच्या घरी बसून काय करता येईल ह्याच्यावरच विचार करत होतो, त्यामुळं तो एक वर्ष वगळलं तर बाकी नऊ वर्ष सातत्याने हा उपक्रम चालू आहे. आणि खूप मान्यवरांचं इथं योगदान लाभलेलं आहे. बऱ्याच जणांनी इथं सादरीकरणही केलेली आहेत, बऱ्याच जणांना पुरस्कारही मिळालेले आहेत. यावर्षी मी मनापासून आयोजकांचे आभार मानतो की मला त्यांनी एक फिक्स पुरस्कार दिला, लोकप्रिय चेहरा असा. त्यामुळे नामांकन दोन वेगळे जरी असली तरी एक मला बक्षीस नक्की मिळणार आहे याचा एक आनंद आणि कुतूहल. आणि आज सुदैवाने माझ्याबरोबर ज्येष्ठ लेखक अनिल कालेलकर सर आहेत, त्यानंतर माझे मित्र अतिशय ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक विजय पाटकर सर सुद्धा इथे आहेत. त्यांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा. महेश पण इथे आहे, सुभेदार आणि इतर सर्व मंडळी. आज मी पाटील साहेबांचे मनापासून अभिनंदन. सोहळा फक्त राहिला होता पण यावर्षी मात्र ते घडलेलं आहे. ज्यांना पुरस्कार मिळतील
भरपूर marathi kalakar आलेले, भरपूर म्हणजे खूपच भरपूर आलेले. त्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले ना, Mayra vaykul पण आलेली, छोटी मुलगी जी आहे ना मायरा, तिचं चॅनल पण आहे त्यांचं, ते लोक पण आलेले बरेच. तुमचं Suhasini deshpande होत्या, भारी वाटलं. आणि ह्या मुलीने इतका छान हा डान्स केला ना, ते तर बघताना लई भारी वाटत होतं. मस्तच डान्स केला आहे पोरींनी. पण मी कॉपीराईटमुळं पूर्ण इथं असं गाणं टाकू शकले नाही, पण ह्यांचे सुंदर होते डान्स आणि ते त्यांचं कॉस्ट्यूम वगैरे भारीच होतं सगळं.
चेअरमन आणि मी सुशील कुमारजींना विनंती करतो की आपण दोन शब्द या प्रसंगी बोलावं.
कृपया बोला.
मध्ये मी तर होईल चांदणी हे गाणं गायलं होतं आणि त्यालाही मिळालेला पुरस्कार आहे, त्याच्या दोन ओळी सादर करण्याचा प्रयत्न करतो. तू तर होशील चांदणी, मी तर होईन पाखरू. तू तर होशील चांदणी, मी तर होईन पाखरू. चंद्राला घिरट्या घालीन ग, आणि मग तुला मी भेटेन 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 ग.
वा,
धन्यवाद.
आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सर्वोत्कृष्ट रंगभूषा राकेश तिवारी, चित्रपट सत्यशोधक.
यानंतर विजेते आहेत
शर्व गाडगीळ, श्यामची आई.
टाळ्या होऊन जाऊ देत.
आणि मुलगी Mayra vaykul, मुक्काम पोस्ट देवाचं घर. सर्वोत्कृष्ट बाल कलाकार मुलगी Mayra vaykul, मुक्काम पोस्ट देवाचं घर.
दोघांचंही खूप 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 अभिनंदन, शर्व आणि मायरा, आणि मान्यवरांचे आभार.
आणि यापुढील पुरस्कार.
रंगीत, आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. खास या सोहळ्यासाठी अंबरनाथ नगरीत उपलब्ध असलेले आज makrand anaspure यांना सर्वोत्कृष्ट नकारात्मक भूमिका पुरुष हा पुरस्कार आपण प्रदान करत आहोत.
तर आम्ही आलोय घरी, खूप थकून आलो. म्हटलं तर काय करावं ह्यांच्यासाठी, तर म्हटलं चला घावणं बनवते. दूध आहे, दुधाबरोबर खातील यांनी. तवा ठेवला आहे आणि पीठ घेतलेलं आहे असं पाण्यामध्ये कालवून. आता घावणं चार पाच बनवते आणि मग दुधाबरोबर यांनी खातील. मला काही नको आहे, आता वडापाव खाल्ला आहे असं पण. तर अशा प्रकारे मी नॉर्मल आपल्या चपातीच्या तव्यावर बनवली घावणं. आणि माझ्याकडे जो तवा आहे तो आता गरम करायला लय उशीर लागतो म्हणून की मी या चपातीच्या तव्यावरतीच बनवली. त्याच्यानंतर मस्त आमच्या साहेबांनी असा हा पानाचा डब्बा केला, तुम्हाला मी दाखवलेच. जेवणानंतर रोज पान खायची सवय पडली आता आम्हाला सगळ्यांना, त्यांना फार आवडते, त्यामुळे की नाही असं काहीतरी त्यांचं चाललेलं असते कलाकारी. आणि सगळं आता मिळतं ना साहित्य, ते पान मसाला वगैरे सगळं मिळते बघा, पण तो फारच गोड असतो, सो शुगर वगैरे असते त्याच्यात. हा आहे गुलकंद, गुलकंद पण आणून ठेवला आहे मी, छान असतो गुलकंद, थंडावा पण असतो शरीराला, उन्हाळ्यामध्ये चांगलं असतं, त्यामुळं स-, संध्याकाळी पान खाणं असंही चांगलंच असतं.
जेवणानंतर पान खाल्लं तर पचन पण होते आणि चांगलं असतं म्हणतात, थंडावा असते. तर मस्त मी इकडं आता पान खाते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon. काळजी घ्या सगळे.